पाटोदा येथील संत बाळदेव महाराज विद्यालयात 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी सकाळी शहरातून भव्य प्रभात फेरी काढली. या प्रभात फेरीत विद्यार्थ्यांनी हातात राष्ट्रध्वज घेऊन देशभक्तीपर घोषणा दिल्या. त्यामुळे संपूर्ण परिसर देशभक्तीनं भारावून गेला होता. या प्रभात फेरीचं मुख्य आकर्षण म्हणजे घोड्यावरून राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत सहभागी झालेले विद्यार्थी होते. संपूर्ण शहरातून काढण्यात आलेल्या या प्रभात फेरीचं नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून कौतुक केलंय. अनेकांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, इतिहासाची जाणीव आणि संस्कार रुजवण्याचा प्रयत्न शाळेच्या वतीनं करण्यात आल्याचं मुख्याध्यापक बोखारे सर यांनी म्हटलंय. शाळेने राबवलेल्या उपक्रमाबाबतीत संत बाळेदेव महाराज शाळेतील शिक्षक वृंदांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
जो तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
मेरे देश की धरती.
नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आणि पाहत आहात.